नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये sharad kortekar vlogs या यूट्यूब चॅनलवर. भाई निघालोय नवीन किल्ल्याची भटकंती करायला, नवीन किल्ला फिरायला, नवीन किल्ला अनुभवायला. थंबनेलवरून तर समजत असेल भाई आपण चाललोय कुठं. आत्ता आपण आहोत पुणे स्टेशनला. पुणे स्टेशनवरनं जाणार आहोत आपण पालघर जिल्ह्यामधील शिरगावचा जो किल्ला आहे त्या किल्ल्याला भेट द्यायला आपण जाणार आहोत. shirgaoncha killa हा किल्ला पुण्याहून अडीचशे किलोमीटरवर तर मुंबईहून शंभर किलोमीटरच्या अंतरावर आहे. पालघर हे या किल्ल्याच्या जवळचे रेल्वे स्टेशन. स्टेशनच्या बाहेरूनच aatpati या बसने सात किलोमीटरवर असणाऱ्या शिरगावमध्ये आपण पोहोचू शकतो आणि याच शिरगावमध्ये आहे shirgaoncha killa. फायनली उतरलोय बसमधून आणि ही जी आपल्या पाठीमागं मस्जिद आहे त्याच मस्जिदपासून रस्ता आहे किल्ल्याकडे जाण्याचा. तर पाच ते दहा मिनिटाचं वॉकिंग करावं लागेल, त्यानंतर आपण किल्ल्याजवळ पोहोचू. आत्ता आपण पोहोचलोय गडाच्या महादरवाजासमोर. महादरवाजासमोर आपल्याला मस्तपैकी अशी किल्ल्याबद्दलची माहिती लिहिलेली दिसते आणि महादरवाजामध्ये प्रवेश करण्या अगोदरच भला मोठा असा बुरुज आणि त्या बाजूला गडाचं प्रवेशद्वार आहे. तर ते कसं आहे बघूया आपण. या किल्ल्याचे प्रवेशद्वार हे पूर्वाभिमुख आहे. या भव्य अशा प्रवेशद्वाराच्या बाजूलाच टेळणीसाठीचा उंच मनोरा देखील आहे. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये दुसरा दरवाजा, यामध्ये प्रशस्त अशी जागा आहे. पहारेकऱ्यांसाठी तर देवड्या आहेतच. या दरवाजामधील बांधकाम पाहता हा दरवाजामधील भाग पूर्वी दोन मजली असल्याचे स्पष्ट दिसून येते. मित्रांनो, हा जरी गडाचा मुख्य दरवाजा असला तरी त्या आतमध्ये अजून आपल्याला दुसरा दरवाजा बघायला भेटतो. हा समोर बघा, म्हणजेच सपोज किल्ल्याचा हा दरवाजा तोडून शत्रू जर आतमध्ये आला तर वरनं शत्रूवर हल्ला चढवता येऊ शकतो. अशा प्रकारची मुख्य दरवाजापासून दुसऱ्या दरवाजापर्यंतची बांधणी आहे आणि दोन दरवाजामध्ये भरपूर असा स्पेस बघायला भेटतो. बहुधा ही शिपायांना बसण्याची जागा असावी पुरातन काळामधली. आणि दुसऱ्या दरवाजामधून ॲक्च्युअलमध्ये आपला गडामध्ये प्रवेश होतो. वो या गडाचे क्षेत्रफळ व घेरा जास्त मोठा नसल्याने मोजक्याच वास्तू या गडामध्ये बघायला भेटतात, त्याही महत्त्वाच्या. यामध्ये काही निवासस्थानाच्या खोल्या देखील आहेत. किल्ल्यामध्ये आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण असे अनेक फांद्या असलेले झाडही पाहायला भेटते. याला रावणमाड किंवा ताडाचे झाड असे म्हणतात. गडामध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला पिण्याच्या पाण्याची विहीर बघायला भेटते, तर उजव्या बाजूला आपल्याला सैनिकांच्या राहण्याच्या खोल्या बघायला भेटतात. आणि अशी आहे विहीर. ओ, विहिरीमध्ये पाणी नाही आहे. सध्या गडामध्ये पिण्याच्या पाण्याचं एकमेव एवढं टाकं म्हणजे एकमेव एवढी विहीर असावी. प्रत्येक जागेवर प्रत्येक अवशेषाच्या आपल्याला पाट्या बघायला भेटतात. स्वराज्य प्रतिष्ठान शिरगाव भाई एकदम एक नंबर काम केलंय या टीमने. या टीमला या कामाबद्दल भाई मानाचा मुजरा आपल्याकडनं, कारण प्रत्येक अवशेषावर त्या अवशेषाबद्दलची पाटी बघायला भेटते आपल्याला. त्यामुळेच हे अवशेष काय आहेत, कोणते आहेत ते आपल्याला समजून येते. आता ही आहे साठवणीची खोली, म्हणजे भाई पाटी नसती तर आपल्याला काय समजलं असतं ना. तर खरंच स्वराज्य प्रतिष्ठान शिरगाव मनापासून धन्यवाद भाई या कामासाठी. ओ हो भाई, ही जी साठवणीची खोली आहे ना, तर या खोलीमधून डायरेक्टली एक छुपा रस्ता आपल्याला गडाच्या तटबंदीवर जाताना दिसतो. बाहेरून तर रस्ता आहेच पायऱ्या तटबंदीवर जाण्यासाठी, पण साठवणीची जी खोली आहे त्या खोलीमधून सुद्धा आपल्याला असा एक छुपा रस्ता आहे बघा तटबंदीवर जाताना दिसतो. मुख्य दरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर डाव्या साईडच्या पायऱ्यांवरतून आपण वरती आलो. डाव्या बाजूला आपल्याला असा टेहळणीची मुख्य जागा म्हणजेच टेहळणीसाठीचा हा मुख्य बुरुज असावा. वरती जाण्यासाठी सुद्धा रस्ता आहे बुरुजावरती, तो असा छुपा आहे. अरे वा मस्त, हा हा एक नंबर बाई. अरे यार खतरनाक, इथून पण वर जायचे अजून आपल्याला. नाद खुळा शिरगावच्या किल्ल्यावरील सर्वात उंच बुरुजावर आता आपण आलो. एक नंबर. वो आणि इथून तर आपल्याला संपूर्ण किल्ला दिसतोच दिसतो, त्याचबरोबर शिरगावचं संपूर्ण गाव देखील दिसतं.
या किल्ल्याला एकूण पाच बुरुज आहेत. चार कोपऱ्यांमध्ये अष्टकोनी बुरुज तर महाद्वारापाशी एक. किल्ल्याची तटबंदी तीस ते पस्तीस फूट उंच आहे तर दहा फूट रुंद.
पोर्तुगीजांच्या राजवटीमध्ये शिरगावला शिरगाव हे ऐतिहासिक नाव होते. किल्ल्याच्या म्हणजेच गावाच्या एका बाजूला kelve beach, kelva beach तर दुसऱ्या बाजूला सातपाटी असा भरपूर मोठा समुद्रकिनारा या गावाला लाभलाय. किल्ल्याचे अवशेष आणि किल्ल्याचं बांधकाम बाई आजही चांगल्या मजबूत आणि भक्कम स्थितीमध्ये आहे. गडाची तटबंदी, गडाचे बुरुज, गडामधील अवशेष आणि महत्त्वाचं म्हणजे हे मनोरे बाई आजही जसेच्या तसे काळाच्या ओघामध्ये सुद्धा आपले अस्तित्व टिकून आहेत.
गडामधील हे मनोरे भरपूर उंच असल्याने अगदी दूरवर लक्ष ठेवता तर येतेच, त्याचबरोबर दूरवरचा समुद्रकिनाराही दृष्टिक्षेपामध्ये येतो. मित्रांनो, पोर्तुगीजांच्या उत्तर कोकणातील जे महत्त्वपूर्ण किल्ले आहेत त्यापैकी shirgaoncha killa हा देखील एक महत्त्वपूर्ण किल्ला. सतराशे सदतीस दरम्यान मराठ्यांनी हा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना माघार घ्यावी लागली. त्यानंतर पुढील काळामध्ये सतराशे एकोणचाळीसमध्ये चिमाजी आप्पांनी काढलेल्या वसईच्या मोहिमेदरम्यान हा किल्ला मराठी सैन्याने ताब्यामध्ये घेतला व सरते शेवटी अठराशे अठरामध्ये हा इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला.
फायनली निघतोय आपण शिरगावच्या किल्ल्यावरून, घेतोय किल्ल्याचा निरोप आणि इथून जाणार आहे आत्ता आपण mahimला, कारण दिवसभरामध्ये अजून भरपूर वेळ आपल्याकडं शिल्लक आहे. आत्ता वाजले दहा, म्हणजे mahimचा किल्ला आत्ता आपण बघू शकतो, ऑन the way येतो रस्त्यावर. त्यामुळंच आत्ता आपला मोर्चा आपण mahimच्या किल्ल्याकडे वळवूया आणि आत्ता शिरगावच्या किल्ल्याचा ब्लॉग संपूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.